शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना. पौलादी सीना शोभे मराठी बाणा, पौलादी सीना.
भारताचा डौलाने फडकणारा सर्वात उंच तिरंगा ध्वज डोंबिवलीत असावा यासाठी केलेला पाठपुरावा यशस्वी झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पाठिंब्यामुळे आणि शहर प्रमुख राजेश मोरे यांच्या प्रयत्नाने डोंबिवली शहरातील दत्तनगर परिसरात दीडशे फूट उंचीवर देशाचा तिरंगा डौलाने फडकू लागला आहे. हा तिरंगा ध्वज उभारण्यासाठी जागा निवडण्यापासून ते हा ध्वज प्रत्यक्षात फडकवण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीत लक्ष घालत या ध्वजाच्या निमित्ताने डोंबिवलीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवण्याचे श्रेय राजेश मोरे यांना जाते.